शब्द मन आणि प्रेम. ओहो, Shubh Kriya live in relationship love story part आहे 279. पार्ट 278 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya दोघे मस्त किचनमध्ये स्वयंपाक करत असतात, तर Kriya भाजी करते. तर तेव्हा लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असताना Shubh कसा रिॲक्ट व्हायचा, स्वयंपाक नाही येत Kriyaला यावर, तर ते Kriya सांगत असते Shubhला. सो आता पुढे बघू. तर Shubh विचारतो की अच्छा मग परत केव्हा ओरडलो अँड कशासाठी? तर Kriya सांगते की नॉनव्हेजवरून ओरडलं तू मला की मी वीकमधून 3 डेज नॉनव्हेज खातो, सो ते नाही जमणार तर कसं चालेल आणि ब्ला ब्ला ब्ला. आणि हे मला शिकणं फार अवघड गेलं, कारण मी नॉनव्हेज खातच नव्हती आणि घरी खायचे सगळे, पण जेव्हा किचनमध्ये बोलली मी मम्माला की मला हे शिकायचं आहे, तर त्यावरून खूप ऐकलं मी घरी आणि ते ऐकावंच लागलं, कारण इकडे तू ऐकत नव्हता नालायक. तर Shubh तसंच Kriyaला बॅक हग करत स्टमकला पकडत अह जवळच लाईक रोमॅन्टिक बोलतो की सॉरी ग माझं बाळ, आता बघ ना नॉनव्हेज खायचं बनवायचं दोन्ही शिकली तू, पण मीच कमी केलं आणि हे तुझ्यामुळे. पूर्ण इमोशनल काहीतरी बोलायला स्टार्ट करते, तर हळूहळू इच्छा पूर्ण कमी होत चालली आहे. तर Kriya बोलते की हा मग चांगलंच आहे ना, नाहीच खायचं ते जास्त कळलं. Shubh बोलतो की हो ग बेबी चांगलंच आहे. तर Kriya बोलते की बरं चल बाजूला हो तू, आता मला चपाती करायला घ्यायची आहे. तर Shubh ठीक आहे बोलून बाजूला होतो आणि हॉलमध्ये जाऊन बसतो आणि Kriya आपलं किचनमध्ये चपाती करत असते. सो अशा प्रकारे फुल डे दोघांचा निघून जातो, like Shubh Kriya live in relationship. <laughs> जेवण झाल्यानंतर Kriya मस्त झोपलेली असते दुपारी आणि Shubh आपलं काम करत बसतो सोफ्यावर. आणि मग इव्हनिंगला 5 वाजता Shubh किचनमध्ये जातो आणि दोघांसाठी चहा करत असतो. तर गॅसवर स्लोवर चहा ठेवून बेडरूममध्ये जातो Kriyaला बघायला आणि तसंच Kriya झोपलेली दिसते. तर मस्त Kriyaचे हेअर्स फेसवरून बाजूला करत गालावर किस करतो आणि हळू आवाजात बोलतो की उठ ना बीबी, मस्त इव्हनिंग झाली आहे, छान पावसाचं वातावरण आहे बाहेर, सो चल ना छान फिरून येऊ, लॉंग ड्राईव्ह किंवा मग लेक साईड सनसेट व्ह्यू बघून येऊ. तर Kriya झोपूनच असते आणि मग Shubh हळूच Kriyaला परत गालावर किस करायला क्लोज येतो. तर यावेळेस गाल बघताच असा मस्त चावा घ्यावा असं वाटतं, तर तसंच चावा घेतो. ओ बापरे. तर पटकन Kriya आ मम्मा म्हणून ओरडत उठते. ओ my God, काय होईल Shubhचं. डोळे उघडून बघताच पुढे Shubh असतो. तर Kriya तसंच रागात Shubhला पण पकडून तसाच चावा घेते. तर Shubh तसंच झोपून घेतो Kriyaवर. मग Kriya ओरडते की ए नालायक Shubh उठ यार, तू मूर्ख आहेस का, मी छोटी बेबी आहे ना, मग असं कसं माझ्यावर झोपतो लगेच. तर Shubh बोलतो की अगं छोटी काय, तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, म्हणून रोमांस करताना बरोबर सगळं वेट सहन होतं ग तुला.
तर Kriya तसंच Shubhच्या लिप्सवर फिंगर ठेवत बोलते Shubhवर येत की बेबी चल ना करू आत्ताच, खूप मस्त मूड बनवला आहेस तू. तर Kriya मस्करीत बोलत असते आणि Shubhला खरंच वाटतं. तर तसंच यस बेबी बोलतो आणि लगेच टी शर्ट वर करायला घेतो. ओ बापरे. Kriya पटकन उठत बाजूला होते मस्त हसत आणि बोलते की याल बेबी मी मस्करीत बोलली, सॉरी. Then तसंच Kriya मिररमध्ये बघत हेअर्स नीट बांधून घेत उभी असते. तर Shubh पटकन उठून Kriyaच्या कमरेला पकडून मस्त शोल्डरवर फेस ठेवत मिररमध्ये बघत दोघे एकमेकांना बघत असतात. तर Shubh बोलतो की इतकी गोड का आहेस बेबी तू? हा? Kriya blush करत विचारते की काय झालं, कशामुळे गोड वाटते मी तुला, सांग जरा मला. तर Shubh बोलतो की हे इतकी हॉट दिसण्यामुळे, लाईक झोपून उठून सुद्धा तशीच हॉटी वाईफी दिसतीयस तू, मग कसं काय मूड होणार नाही, हा सांग जरा मला. तर Kriyaला अचानक स्मेल यायला लागते काहीतरी जळत असल्यासारखं. तर Kriya तसंच विचारते Shubhला की तू काही गॅसवर ठेवलं होतं का? तर Shubhला आठवतं की अगं हो, चहा ठेवला होता. Then तसंच पडत जातो किचनमध्ये आणि बघतो तर आधी गॅस बंद करतो आणि पूर्ण चहा जळून खाक आणि ते सगळं भांडं काळा काळा होऊन असतो. तर ते बघताच Kriya Shubhला बाजूला हो बोलते आणि तसंच एक्झॉस्ट फॅन ऑन करते आणि विंडो बाल्कनी डोअर ओपन करते आणि तसंच नाकावर हात घेऊन हॉलमध्ये जाते. Then Shubh पण जातो मागे मागे. तर Kriya ओरडत असते की यार तुला नाही जमत जी कामं तर कशाला करतो, किचनच्या बाबतीत मल्टीटास्किंग नाही होऊ शकत तू, हे का नाही ऐकत Shubh तू, हा? तर Shubh तसंच दोन्ही कान पकडून Kriyaला बघत छोटी बेबीसारखा फेस करत सॉरी बोलतो. तर Kriyaला पण थोडं वाटतं जाऊ दे. Then तसंच हसून देत बोलतो की यार सॉरी काय Shubh, मी तुला ओरडत ह्यासाठी कारण ते गॅस ऑन ठेवून आला तू आणि लक्षात पण नाही ठेवला, हे असं बरोबर नाही ना बेबी, मग कळत का नाही तुला? Shubh परत तसंच सॉरी बोलतो. तर Kriya ठीक आहे बोलत हग करते. Then Shubh बोलतो की बेबी चल ना चहा घेऊ आणि मग लेक साईड सनसेट व्ह्यू बघायला जाऊ. तर Kriya लगेच हॅपी होत विचारते की वाव खरंच बेबी, चल चल पटकन चहा करते मी आणि मग जाऊ आपण. हा वाव मस्त प्लॅन केलं तू, nice, very nice, after very long time. Kriya तसंच पळत जाते किचनमध्ये आणि दोघांसाठी मस्त चहा ठेवते आणि Shubh fresh वगैरे होतो. Then Kriya चहा घेऊन हॉलमध्ये येते आणि मध्ये मध्ये चहाचं एक एक सिप घेत रेडी होते. Then तसंच दोघेही निघतात for lake side sunset view बघायला आणि रस्त्याने जाताना दोघे खूप जास्त हॅप्पी असतात. तर Kriya बोलते की वाव बेबी, असे सरप्राईज प्लॅन करत जा, खरंच खूप बेटर फी वाटत आहे मला. बघ ना आपण दोघे जस्ट असं ओपन वातावरणात जेव्हा येतो तेव्हा इतक्या पब्लिकमध्ये तू फक्त मला बघतो, मला बोलतो, सो क्यूट ना. तर Shubh बोलतो की यस, अँड मी बोलत असताना जे असं पब्लिक प्लेसवर असताना तू मला इतकी कंटिन्यू बघत असते, तर असं काही सेकंडसाठी मला बोलायलाच काही सुचत नाही. करेक्ट.
Kriya बोलते, आणि मला तुला असं एकसारखं बघायला खूप आवडतं, लाईक मी माझ्या वेगळ्याच हॅपी झोनमध्ये असते तुला समोर असताना बघून. सो then तसंच पोचतात आणि लगेच मस्त एका बेंचवर जाऊन बसतात. तर Kriya बोलते की हा क्यूट सनसेट रोजच असतो, पण आज इथे प्रेझेंट आहे आपण, तर असं वाटत आहे किती इयर्स ना आले असेल ना हे sunset view, like so much happiness. I love you so much Shubh, I love you a lot. तर Shubh पण तसंच Kriyaला जवळ घेत हग करत बोलतो की यस मेरा बच्चा, I love you so much. आणि मग परत नॉर्मली बसून दोघेही सनसेटचा आनंद घेत असतात. सो आफ्टर 15 मिनिट्स पूर्ण वातावरण चेंज होतो आणि तसंच Shubh बोलतो की बेबी घरी जायला हवं आता, कारण वातावरण पूर्ण चेंज झालंय, सो चल. Kriya बोलते की हो चल निघू. Then तसंच निघतात घरी यायला. सो मग काही वेळाने घरी पोहोचतात आणि इतक्यात पाऊस सुरू होतो. तर Kriya स्टेअर्सवरून वर येताना पाऊस बघताच बोलते की याल Shubh, पाऊस सुरू झाला, चल ना मस्त पावसात भिजू आपण आणि मग छान गरम पाण्याने आंघोळ पण करून घेऊ, काय नाही होणार. तर Shubh नाही बोलतो नॉर्मली. तर Kriya हट्ट करत असते. तर Shubh समजावून सांगतो की बेबी तू आताच बरी झाली आहेस ना, सो असं नको वागू प्लीज. हां, तरी सुद्धा Kriya जिद्द करतच असते. तर Shubh ओरडतो, तर Kriyaला राग येतो आणि तसंच लहान रडका फेस करून हट बोलते आणि आत जाते बेडरूममध्ये. तर Shubh पण तसंच मागे जातो Kriyaच्या आणि बघतो तर Kriya मस्त बाल्कनीत जाते आणि पावसाचा आनंद घेत असते, लाईक पाण्यात हात पुढे करत एन्जॉय करत असते. तर Shubh बोलतो की ओव्हरकोल्डमुळे तब्येत खराब होईल क्रियू, प्लीज आत हो. तर Kriya बोलते की यार प्लीज Shubh, तू प्रत्येक गोष्टीवर असं बंधनं नाही लावू शकत मला, मी पण मुलगी आहे, मला पण इच्छा होते ना, मग असा हट्ट पुरवायला हवे ना तू. तर Shubh बोलतो की हो मला कळतं हे सगळं, पण तू आत्ता कुठे बरे झाली आहेस आणि असं लगेच पावसात भिजू दिलं तर किती जास्त त्रास होईल परत, हो की नाही? So next part is coming soon guys. <laughs> So part 280 मध्ये बघणार आहे आपण Kriyaचं बोलणं ऐकून Shubh समजून घेऊन एन्जॉय करू देतो की नाही, आणि Kriya एकटीच एन्जॉय करणार की Shubhला पण बोलवणार, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.